नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 जून 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न विसरता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल जास्तीचा दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 21 क्विंटल कमीचा दर 6171 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 247 क्विंटल, जास्तीचा कमीचा दर आहे 6200 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बघा 6425 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.